आपल्याला आठवत असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान केंद्र सरकारमधल्या अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक काढलं होतं ते परिपत्रक कॅन्सल करण्याची प्रक्रिया चालू आहे आपण संबंधित मंत्री महोदय आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांची वेळ मागितलेली आहे देवेंद्रजी आपले आदरणीय उपमुख्य उपमुख्यमंत्री हे आवर्जून त्यांच्याशी बोललेले आहेत विषय सांगितला आहे आपले कृषी मंत्री हे देखील त्यांना बोलले पत्र आम्ही तिघांनी दिलेले आहेत आणि तो विषय जो आहे तो नक्की मार्गी लागेल त्याबद्दल आपण काही काळजी करू नका थोडा वेळ लागू शकतो इतकाच विषय आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये ज्या पद्धतीने पंच्याहत्तर टक्के आपल्याला मिळणं गरजेचं आहे तो अन्याय झालेला आहे तो अन्याय नक्की आपण दूर करू आणि दोन हजार चोवीसच्या या आत्ताच्या हंगामात देखील जो परिपत्रकामुळे अडचणीचा विषय आहे तो देखील आपण दूर करू थोडा वेळ लागू शकेल एवढंच मला आपल्याला या बाबतीत सांगायचं होतं दोन हजार वीस एकवीसच्या बाबतीत सांगितल्याप्रमाणे आपण एक ज्येष्ठ विधिज्ञ यांची मदत घेतोय सरकारी वकिलांच्या बरोबरीने एक अधिकची सक्षम मदत म्हणून ते साधारण दोन हजार वीस आणि एकवीसच्या विषयाच्या बाबतीमध्ये मान्य उच्च न्यायालय येथे आपली बाजू सरकारची बाजू मांडणार आहेत विमा कंपनीचे वकील जे आहेत ते मुंबई पुण्याहून येतात आणि स्वाभाविकच आहे की कॉम्पिटंट वकील आपलाही असणं गरजेचं आहे तर धोरडे पाटील साहेबांचं नाव निश्चित झालंय ती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आहे येणाऱ्या ज्या सुनावण्या आहेत तेव्हा धोरडे पाटील साहेब आपली बाजू सरकारच्या वतीने मांडणार आहेत हे देखील मला आपल्याला सांगायचं होतं आणि दुसरा एक महत्वाचा विषय म्हणजे दोन हजार तेवीसच्या अनुदानाचा सोयाबीनचे दर जे कोसळले होते त्याच्या अनुषंगाने साधारण अपेक्षित असं आहे की पैसे पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे हे पुढच्या आठवड्यापासून मिळायला सुरुवात होईल नवीन फिगर्सप्रमाणे छत्तीस लाख शेतकऱ्यांचं ऑनलाईन झालंय आणि साधारण पंधराशे कोटी रुपये त्याचं पेमेंट एकत्रित होणार आहे पुढच्या आठ दहा दिवसात हे पैसे आपल्याला उपलब्ध होतील आणि शेवटचा मुद्दा म्हणजे पुढच्या आठवडा दहा दिवसात खरेदी देखील सुरू होणार आहे आणि आपली चर्चा झाल्याप्रमाणे सोयाबीनचे दर पाच हजारच्या वर ठेवण्यासाठी आपले प्रयत्न आहेत आदरणीय देवेंद्रजी संबंधित केंद्रीय मंत्र्यांना देखील बोललेले आहेत आणि काही फरक आपल्याला जाणवायला सुरू झाला असेल सोयाबीनचे दर हंगामात या हंगामामध्ये पाच हजारच्या वर ठेवण्याच्या अनुषंगाने आणि खरेदी सुरू करण्याच्या अनुषंगाने देखील आपला पाठपुरावा चालू आहे त्यामुळे आपण जे मी सांगितलं त्याप्रमाणे जर जा नुकसान झालं असेल आपण कळवलं नसेल, आ, नसेल तर कृपया आपण कळवा याच्या आधी कळवलं असेल तरी दुसऱ्यांदा कळवायला हरकत नाही म्हणजे ते तुम्ही ठरवू शकता पण कळवलंच नसेल आणि नुकसान झालं असेल तर मात्र बहात्तर तासामध्ये कळवणं क्रमप्राप्त आहे आपल्याला ते कृपया आपण करावं आपल्या सर्वांना या अनुषंगाने माहिती देण्यासाठीच आत्ताचं फेसबुक लाईव्ह होता आपण बघितलं वेळ दिला त्याबद्दल आपले आभार and yogyati